नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आवक आहे 2800 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7550 रुपये, कमीत कमी दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट, आवक आहे 2215 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7955 रुपये, कमीत कमी दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. कालच्यापेक्षा आज थोडीफार वाढ झालेली आहे. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे 900 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7480 रुपये, कमीत कमी दर आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी, आवक आहे 2300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7430 रुपये, कमीत कमी दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7605 रुपये, कमीत कमी दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. कालच्यापेक्षा आज थोडेफार भाव वाढलेत. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे 8000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.